नमस्कार, तुमचं स्वागत आहे aaradhyahousequeen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे स्पेशल असा थीम केक, तो म्हणजे जेम्स केक. तर बघा, हा केक मला अर्धा किलोच्या प्रमाणात बनवायचा होता, त्यासाठी मी हा केक स्पॉन्ज रेडी करून घेतलेला आहे आणि तोही आपण चॉकलेट फ्लेवरमध्ये हा केक रेडी करणार आहोत. तर यासाठी मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता आणि नेहमीप्रमाणेच मी माझे केक गॅसवरतीच बेक केलेले आहेत. तर बघा, तीन लेयर्स आपण कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला बनवायला घेऊया. तर बघा, फर्स्ट लेअर मी ठेवलेली आहे आणि मी चॉकलेट गनाश बनवून घेतलं होतं, ते क्रीममध्ये ॲड करून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने मी क्रीम लावून घेतलेली आहे. नंतर याच्यावरती आपण चॉकलेट गनाश स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर बघा, हीच पद्धत सेकंड लेअर थर्ड लेअरला सुद्धा वापरायची आहे. तर छान असं आपण क्रमकोट करून याला घेणार आहोत आणि याच्यामध्ये मी भरभरून गनाश टाकलेला आहे, त्यामुळे केकला टेस्टसुद्धा छान लागते. तर याच्यामध्ये मी काही चेरीजसुद्धा ॲड केलेले आहेत आणि त्याचसोबत मी चॉकलेट कंपाऊंडसुद्धा क्रश करून टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यावरती थर्ड लेअर ठेवून घेणार आहे. यालासुद्धा छान असं आपण शुगर सिरप करून घेणार आहोत. तर आता याला मी क्रमकोट करून घेणार आहे. छान असं क्रमकोट करून झाल्यानंतर मी हा केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिला होता आणि नंतरच याला मी आयसिंग करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी आयसिंगसुद्धा करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला डेकोरेशनसाठी जी क्रीम रेडी करायची आहे ती बघा, मी एका बाउलमध्ये थोडीशी क्रीम काढून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण कोको पावडर टाकून घेणार आहोत, जेणेकरून ही खायलासुद्धा टेस्टी लागेल. तर एक स्पून पुरेशी होते. तर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून क्रीमसुद्धा आपली ड्राय राहील. याच्यामध्ये दुसरा कलर ॲड करण्याची गरज नाही. याला ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान असे आपण पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे आणि आपल्याला केकवरती अशा पद्धतीने उभ्या लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तर मी अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने केकला पूर्ण कवर करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान असा केक रेडी होणार आहे. तर याची मी प्राईससुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, खूप छान अशा लाईन ड्रॉ होत आहेत.
तर याला मी पूर्ण कवर करून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या केकला खूप छान लुक आलेला आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये जेम्स वापरणार आहोत. तर मला टोटल आठ पॉकेट लागलेले आहेत. तर बघा, हे जेम्स आपल्याला बाजारामध्ये सहज अवेलेबल होईल. तर पाच रुपये प्रत्येकी असे आठ बॉक्स घेतलेले आहेत मी आणि दोन शॉर्ट्स. तर बघा, आता आपल्याला याच्यावरती लावण्यासाठी अशा पद्धतीने दोन स्टिक घ्यायचे आहेत आणि याला आपण स्टिक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित रॅप करून घेते आणि नंतर याला आपण चॉकलेट कंपाऊंड लावून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने चॉकलेट कंपाऊंड मेल्ट करून घेतलेला आहे. याच्यानंतर आपले हात छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हातानेच हे चॉकलेट कंपाऊंड याच्यावरती लावून घ्यायचे आहे. यामुळे आपले जेम्स याच्यावरती आरामात चिकटून जातील. तर खूप छान अशी ट्रिक आहे, तुम्ही नक्की यूज करा आणि जर अशा ऑर्डर आल्या तर तुम्ही सहज ह्या पूर्ण करू शकता. तर तुम्ही पाहू शकता, मी चॉकलेट कंपाऊंड पूर्ण लावून घेतलेला आहे स्टिकला आणि जे काही उरलेले बॉक्स आहेत ते मी पूर्ण याच्यामध्ये पॅकेट खाली करून घेणार आहे. तर साधारणतः आठ पाकेट मी घेतलेले आहेत, तर एवढी पुरेशी होतील. तर बघा, आपण याच्यावरती आता ह्या जेम्स चिकटवून घेणार आहोत. ही स्टिक मी केकच्या मधोमध स्टिक करून घेतलेली आहे आणि वरती जेम्सचं एक पॅकेट आहे, खाली पॅकेट, ते याला लावून घ्यायचं आहे. आणि नंतर अशा पद्धतीने आपण जेम्सला थोडं चॉकलेट लावून सहजरित्या चिकटून घेऊ शकतो. तर तुम्ही पाहून घ्या, अशा पद्धतीने व्यवस्थित चिकटून जाईल आणि हे निसटणारसुद्धा नाही. तर मी या स्टिकला पूर्ण कवर करून घेणार आहे जेम्सने लावून. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक येईल. आणि नंतर जे उरलेले जेम्स आहेत ते मी अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर जेवढे जेम्स उरले होते ते सर्व मी याच्यावरती ठेवून घेणार आहे. तर खूप छान असा केक रेडी होणार आहे. तुम्ही याचा लास्ट नक्की बघा आणि जरी काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, याने मी पूर्ण कव्हर करून घेणार आहे. तर असे स्पेशल थीम केक आपण अगदी आरामात घरी बनवू शकतो. यामुळे केकला लुकसुद्धा छान येतो आणि खायलासुद्धा हे केक छान लागतात. लहान मुलांचा वाढदिवस असेल तर अशा प्रकारचे थीम केक आपण नक्कीच बनवून देऊ शकतो. आणि नंतर जे जागा उरलेली आहे त्याच्यामध्ये मी काही शुगर बॉल्स टाकून घेतलेले आहे.
हे जे शुगर बॉल्स आहेत ते मल्टी कलरमध्ये आहेत आणि छोटे छोटे मधले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी याला पूर्ण कव्हर करून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला गोल्डन स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या केकला शाईन येईल. आणि अर्थातच आपल्याला नंतर बॉर्डर कव्हर करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी जी क्रीम उरली होती त्यानेच याला बॉर्डर करून घेणार आहे. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने हा Gems cake ready झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर याचा फायनल लुक बघा, अशा पद्धतीने हा माझा केक रेडी झालेला आहे. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. आणि हा केक मी अर्धा किलोचा असल्यामुळे साडेतीनशे रुपयाला सेल केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.